दिवाळीसंपून सासरी जाण्याची वेळ आली की आई आपल्यासोबत अशी शिदोरी बनवून देत असते, ती म्हणजे दिवाळी फराळ एकदम ताजा तवानाच बनवून देत असते. त्यासाठी आईने बनवलेले आहे मस्त असे दामट्याचे लाडू. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम परफेक्ट अशी रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे हरभऱ्याची डाळ दळून आणलेली आहे, तर थोडीशी रवाळ आहे, जास्त बारीक दळायचं नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे जाडसर. तर ते चाळून घेतलेलं आहे. जर एखादा अर्धा हरभऱ्याचा दाणा जर अख्खा राहिला असेल तर चाळणीवरती वरती राहील. त्यानंतर पीठ घेतलेलं आहे, इथे 1 किलो पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आता आपल्याला पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर एकदम निब्बर मळायचं आहे, म्हणजेच कडक मळायचं आहे. एकदम फ्रेश लाडू खूपच टेस्टी आणि चविष्ट बनतात. एकदम योग्य प्रमाण घेऊन इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता या पिठाच्या आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर इथे बहिणीने पुऱ्या लाटलेल्या आहेत, आईने इथे लाडू बनवलेले आहेत. खूपच मस्त आणि चविष्ट हे लाडू झालेले आहेत. त्यामुळे तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. योग्य प्रमाण घेऊन एकदम परफेक्ट हे लाडू तयार होतात. तर आता सगळ्या अशाच प्रकारे याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत थोड्याशा जाडसरमधून. त्यानंतर साजूक तुपामध्ये आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर आईने इथे घरी बनवलेलं तूप आहे, त्या तुपामध्येच ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. या तुपामुळे खूपच छान असे लाडू लागतात, त्यामुळे नक्कीच तुम्ही सुद्धा या सोप्या पद्धतीने बनवून बघा. त्यानंतर सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे चुरगळून घ्यायच्या आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 किलो आपण इथे पीठ घेतलेलं होतं डाळीचं, तर त्यासाठी 1.5 किलो इथे साखर वापरायची आहे. डाळीचे लाडू हे गोड खूप छान लागतात, त्यामुळे. आणि इथे पाणी घेतलेलं आहे अर्धा लिटर, म्हणजेच एक तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. बघू शकता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलं, त्यानंतर चाळणीने चाळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे हे झालेलं आहे. त्यानंतर आपला पाक देखील इथे आता तयार होत आलेला आहे. बघू शकता छान असा पाक बनवून घ्यायचा. पाक हा अजिबात आपल्याला इथे एक गोळी बनेपर्यंत म्हणजे असा बनवायचा नाही, तर थोडासा चिपचिपा व्हायला लागला की मग आपल्या यामध्ये ओतून घ्यायचा आहे. बघू शकता घट्टसर झाला की लगेच ओतून घ्यायचा आहे. म्हणजेच थंड पाण्यामध्ये जर पाक टाकल्यावर थंड पाण्यामध्ये तो वितळला नाही, जागेवरच राहिला तसा, तर पाक आपला पूर्णतः तयार झालेला आहे असं समजायचं. आणि त्यानंतर हे मिश्रण यामध्ये ओतून हलवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार ओतून घ्यायचं, जसं लागेल तसं. तर एवढाही पाक यासाठी लागलेला आहे आणि खूपच छान हे लाडू तयार झालेले होते. अगदी तोंडात टाकताच विरघळतील असे हे लाडू झालेले आहेत. नक्की तुम्ही या सोप्या पद्धतीने कधी खावेसे वाटले तर नक्की बनवून बघा, किंवा मग आता दिवाळी तर संपलेली आहे, दिवाळीसाठी तुम्ही अजूनही बनवून खाऊ शकता. जसा पाक लागेल तसं यामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आईने पूर्णतः एकदम मिक्स करून घेतलं आणि सगळा पाक इथे लागलेला आहे. रात्रभर हे असंच ठेवायचं आहे. पाक ओतून घेतल्यानंतर झाकून ठेवायचं व्यवस्थित, म्हणजे काय किडे माकोडे यामध्ये पडणार नाहीत. तर रात्रभर असंच ठेवलेलं आहे पाकामध्ये मुरण्यासाठी. त्यानंतर सकाळी याचे लाडू बांधायचे आहेत. तर आईने पहाटे उठूनच याचे लाडू बनवलेले होते. तर आता हे असंच मिश्रण बघू शकता किती छान दिसत आहे, मस्त असंही गरमागरम छान लागतं खाण्यासाठी. तर आता सगळा पाक यामध्ये ओतून घेतला आणि हे असंच ठेवून दिलेलं आहे रात्रभर झाकून. तर हे रात्री बनवलेलं होतं त्यामुळे रात्रभर ठेवलेलं आहे. जसा पाक लागेल तसा टाकून घेतलेला आहे, म्हणजे सगळाच पाक यामध्ये मुरलेला आहे. खूपच टेस्टी आणि चविष्ट हे लाडू तयार होतात. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने कधी बनवले नसतील तर नक्की बनवून बघा. योग्य प्रमाण घ्यायचं आहे, जसं की 1 किलो डाळीचं पीठ असेल तर 1.5 किलो इथे साखर वापरायची आहे. तर साखरेचं प्रमाण हे जास्त ठेवायचं, त्यामुळे लाडू खूपच चविष्ट बनतात. तर आता बघू शकता छान असं हे मिश्रण ठेवलेलं आहे. यामध्ये इलायची पावडर देखील अगोदरच टाकून घेतलेली आहे. तर आता हे रात्रभर असंच झाकून ठेवलेलं आहे. पहाटे 5 वाजता आईने उठून लाडू बनवलेले आहेत. बघू शकता एकदमच मस्त मिश्रण हे फुगलेलं आहे, खूपच चविष्ट झालेलं आहे हे. तर अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने हे दामट्याचे लाडू नक्की बनवून बघा, म्हणजेच बेसनपुरीचे. आता लाडू पूर्णतः तयार झालेले आहेत. अजून थोडा वेळ ठेवल्यानंतर ते अशा प्रकारे झालेले आहेत. त्यानंतर मी सगळे एकत्र करून घेतलेले आहे एका ताटामध्ये. त्यानंतर त्यांना पुन्हा गोल आकार देऊन घेतलेला आहे. खूपच चविष्ट लाडू तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत. चला तर तुम्हाला एक मी तोडून देखील दाखवते किती मऊ लुसलुशीत झालेले आहे, रसाळ लाडू तयार झालेले आहेत. सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी पद्धत आहे लाडू बनवण्याची. तर एक एक करून मी सगळे लाडू हे गोल आकारामध्ये बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर डब्यामध्ये, स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवले तर अगदी महिनाभर हे लाडू टिकतात. चला तर तोडून देखील दाखवते. खूपच चविष्ट झालेले आहेत, मस्त आहे ते लाडू. बघू शकता किती सुंदर दिसत आहेत, अगदी पेढ्याप्रमाणे झालेले आहेत. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छानशा रेसिपीसोबत.